गोपाल कृष्ण भगवान की जय. न नमस्कार मैत्रिणींनो, मी एक गवळण म्हणत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. आल्या आल्या गवळणी पाच, पाच रंगाचे करुणी शृंगार. आल्या आल्या गवळणी पाच, पाच रंगाचे शृंगार करुणी. पहिलीच गवळण रंग सफेदी जशी चंद्राची कोर. पहिलीच गवळण रंग सफेदी जशी चंद्राची कोर. गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची मात. गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची मात. मंथन करीत होती दारी मंथन, धरुनी कृष्णाचा हात. आल्या आल्या गवळणी पाच, आल्या आल्या गवळणी पाच. दुसरी गवळण भोळी भाळी हळदी ऊन पिवळी. दुसरी गवळण भोळी भाळी हळदी ऊन पिवळी. पिवळा पितांबर शोभून आली, पिवळा अंगी बुट्टेदार चोळी. पिवळा पितांबर शोभून आली, अंगी बुट्टेदार चोळी. एक लहान उमर तनु कोवळी कोवळी, जशी चाफ्याची कळी. आल्या आल्या गवळणी पाच, पाच रंगाचे करुणी शृंगार. तिसरी गवळण रंग काळा नेसुनी चंद्र कळा. तिसरी गवळण रंग काळा नेसुनी चंद्र कळा. काळे काजळ लेऊनी ग डोळा रंग तिचा सावळा. काळे काजळ लेऊनी डोळा रंग तिचा सावळा. काळी गरसोळी घालून गळा घालून आली आली राजबाला, आली आली राजबाला. आल्या आल्या गवळणी पाच, पाच रंगाचे शृंगार करुणी. चौथी गवळण रंग लाल लाली लाल लाल. चौथी गवळण रंग लाल लाली लाल लाल. कपाळी कुंकू चिरी लाल भांगी भरून गुलाल. कपाळी कुंकू चिरी लाल भांगी भरून गुलाल. मुखी पानाचा विडा रंगला लाल, लाली लाल, जस जस डाळिंबाचं फूल. आल्या आल्या गवळणी पाच, आल्या आल्या गवळणी पाच. पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या दंग. पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या दंग. हिरवा कंकणाचा हिरवा रंग आरशात जडले भिंग. फुगडी खेळत कृष्णा संग फुगडी एकनाथाचा भंग. आल्या आल्या गवळणी पाच, पाच रंगाचे शृंगार करुणी. आल्या आल्या गवळणी पाच, पाच रंगाचे शृंगार करुणी. गोपाल कृष्ण भगवान की जय.